बृहन्मुंबई महानगरपालिका येथे 37 वर्ष सेवा दिल्यानंतर प्रल्हाद एकनाथ डोळसे यांचा नेवासा तालुक्यातील सुदामपूर येथे लहुजी साहेबराव खाटीक यांच्या निवासस्थानी कृतज्ञता सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या पत्नी रत्नमाला लंघे, भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष अंकुश काळे, शनी शिंगणापूरचे पोलीस निरीक्षक आशिष शेळके, ऋषिकेश शेटे, सत्कारमूर्ती प्रल्हाद डोळसे, महानूर पाणीवापर सोसायटीचे चेअरमन लहुजी खाटीक, संजय डोळसे, ऋषिकेश शेटे, अंकुश काळे, पोपटराव खाटीक, मोहन खाटीक, विक्रम खाटीक, दत्तात्रय खाटीक, संजय डोळसे, लहुजी खाटीक, अर्जुन पठाडे, आदिनाथ पटारे, सुभाष साळवे, कडुबाळ घुले आदींसह नातलग, घरातील माता भगिनी आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते. पोलीस निरीक्षक शेळके यावेळी बोलताना म्हणाले की एवढ्या मोठ्या मुंबई शहरामधून काम करून पुन्हा गावी येऊन आपल्या कामाचा गावामध्ये नावलौकिक करणं ही अभिमानास्पद गोष्ट आहे. तसेच मुंबई महानगरपालिका ही भारत देशामध्ये नावलौकिक असलेली महानगरपालिका आहे. या पालिकेमध्ये काम करणं हे खूप जबाबदारीचं काम आहे आणि हे काम पूर्ण करून डोळसे सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो असं ते म्हणाले.
निवासी बसतील हे त्या मुंबईलाच माहिती आहे. अशा मुंबईमध्ये आपल्या गावात छाप पाडणं, जी BMC एक आर्थिक तत्वावर खूप मोठी आहे, अशा BMCमध्ये आपलं ठसा उमटवणं आणि अव्याहत काम करून 37 वर्ष सेवा करून आपल्या गावाला पुन्हा आपल्या गावासोबत परत येणं हे नक्कीच मोलाचं काम व्यक्तीने केलेलं आहे. तर अशा व्यक्तिमत्वातून आपल्या गावाला आदर्श घेण्याची गरज आहे. तरुण पिढीने शहरात जरी गेलं नोकरीनिमित्त तरी आपली पाऊल खून पाऊल वाट ही गावाकडची असली पाहिजे, ही जाणून ठेवली पाहिजे. एवढ्या मोठ्या शहरात जाऊन त्यांचा आज जो म्हणतो आपण कणा गावाशी एक प्रॉपर रुळलेला आहे. या गोष्टी खरोखर एक कौतुकास्पद गोष्टी आहेत. त्यांना विचारलं मी की त्यांचं जाणं येणं बदलापूर ते घाटकोपर म्हणजे जवळपास जो प्रवास आहे लोकलचा प्रवास, तर मुंबईत मी जवळपास 4-5 वर्ष सेवा केलेली आहे. त्यामुळे लोकलचा प्रवास हा आम जनतेला करणं, बाजारात जाणं यापेक्षा कित्येक पटीचा त्रास वेगळा आहे तो आहे तर लोकलमधला त्यांनी सहन केला आहे. त्यात त्यांची सेवा खरोखर यशस्वी झाली असं म्हणण्यात येईल. कारण ज्या अर्थी त्यांचे वडील बंधू.
तर भारतीय जनता पार्टीचे किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष अंकुश काळे म्हणाले की मुंबईचे धावपळ आणि मुंबईची वर्दळ तसेच मुंबईचं टेन्शन, त्यामध्ये मुंबई महापालिका यातून डोळसेंनी गेली 37 वर्ष काम करून आपला ठसा पालिकेमध्ये उमटवलाय, याचा सर्वांना अभिमान असल्याचं म्हटलं.
समाजामध्ये वागत असताना आपण निश्चित चांगलं वागलं पाहिजे. आत्ताच PI साहेब बोलले की मुंबईची धावपळ, मुंबईची गडबड, मुंबईचं टेन्शन आणि मुंबईची महानगरपालिका यामधून या माणसानं 37 वर्ष निश्चित चांगलं काम केलं, म्हणूनच आज त्यांची सेवापूर्ती सोहळा संपन्न होत आहे.
म्हणून प्रत्येक माणसाला जीवन कसं जगलं पाहिजे, जीवनामध्ये आपण काय केलं पाहिजे, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. बंधूंनो, पैसा कमवण्यापेक्षा, अब्जावधी प्रॉपर्टी कमवण्यापेक्षा भविष्यामध्ये आपले मुलं सुसंस्कृत करणं, चांगले बनवणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. कारण संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर देश टिकेल, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. म्हणून या माणसाने निश्चित 37 वर्ष अहोरात्र कष्ट करून जनतेची सेवा केलेली आहे. म्हणून आत्ताच आमचे
प्रल्हाद एकनाथ डोळसे यांचे चिरंजीव बोलताना म्हणाले की मोठ्या हलाखीच्या परिस्थितीमधून वडिलांनी महापालिकेमध्ये नोकरी मिळवली, तसेच आपल्या कामाच्या माध्यमातून कुटुंबाला हलाखीच्या परिस्थितीमध्ये जोपासलं, आम्हा सर्वांना सुशिक्षित केलं, याचा आम्हाला नेहमीच अभिमान वाटत आला आहे. याचबरोबर त्यांच्या पुढील सेवानिवृत्ती काळातील जीवन हे सुखसमाधानाचं आणि आनंदीचं जावं अशी सदिच्छा व्यक्त केली.
त्यांनी एकदम प्रामाणिकपणे त्यांची सेवा पार पाडलेली आहे आणि एकदम निस्वार्थ भावनेने या ठिकाणी सेवा पूर्ण केलेली आहे. अण्णाचं आयुष्य खरं बघायला गेलं तर एक फार संघर्षमय आयुष्य जगलेलं आहे ते. आता आम्हाला जसं समजतंय की लहानपणापासून गावातली माणसं सांगतात किंवा घरातली वडीलधारी माणसं सांगतात की अण्णाची आणि सर्व कुटुंबाची परिस्थिती फार हालतीची होती की त्यांना अक्षरशः 5वी 6वीच्या वय असेल त्यावेळेस गाव सोडून जायला लागलेलं आहे आणि कामासाठी मुंबईला ते आलेले आहेत. आणि काम करता करता त्यांनी एक कॅन्टीनमध्ये काम करायचे आणि काम करता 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 BMCच्या जागा निघाल्या होत्या, त्यावेळेस त्यांनी त्या जागेसाठी अप्लाय केलं आणि त्यांना ती नोकरी मिळाली. ती नोकरी मिळाली, त्यानंतर ते कामावर जायला लागले आणि थोड्या काही दिवसांनी त्यांनी मग बदलापूरला घर घेतलं आणि बदलापूरवरून अपडाऊन करायला लागले. त्याच्यानंतर 2005 साली बदलापूरला महापूर आला, भरपूर काही नुकसान झालं आणि त्यामध्ये जे पुरामध्ये बाहेरच्या राज्यातून माणसं आले होते ती त्यांना वाचवण्याचं काम माझ्या वडिलांनी केलेलं आहे. त्यावेळेस अक्षरशः आमच्या घरामध्ये 43 ते 44 माणसं यांना वडिलांनी जीवनदान दिलेलं आहे. आज त्यांचं पुण्य आहे, त्याचा आम्हाला फार अभिमान आहे. आणि आज या ठिकाणी त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर 2019ला आणि 20ला कोरोनाचा काळ आला होता, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. लॉकडाऊन लागलं होतं आणि या लॉकडाऊनच्या काळामध्ये त्यांना कोरोनाची लागण झाली होती आणि माझे जे चुलते त्यांनी फार मोठं योगदान केलेलं आहे की त्यांचा प्राण वाचवण्यामध्ये फार महत्वाचा वाटा आहे त्यांचा. त्यांनी सोमय्या हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट केलं होतं.
कार्यक्रमाचे अध्यक्ष ऋषिकेश शेटे बोलताना म्हणाले की काही ठिकाणी आपला सेवानिवृत्ती कार्यक्रम स्वतः आपल्याला साजरा करावा लागतो, परंतु तुम्ही नशीबवान आहात की व्याह्यांनी तुमचा सेवानिवृत्ती समारंभ साजरा केला. यातूनच तुमच्यावरील व्याह्यांचं प्रेम दिसून येतं ही अभिमानास्पद गोष्ट आहे. त्यांच्या मुलीला तुम्ही सुखात ठेवतात त्याचीच उतराई म्हणून त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केल्याचं त्यांनी म्हटलं.
केला जातो, तो स्वतःहून साजरा करतात, म्हणजे स्वतः आपल्याला आयोजन करावं लागतं आणि आपले मित्रपरिवार त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असतात. परंतु व्याहेनी हा कार्यक्रम साजरा करायचा याचं तुमचा जीवनपट म्हणजे तुम्ही जे उभारलं ते मुलांच्या प्रती तुमचा आदर आहे. तुमच्या मुलाला जी मुलगी मिळाली म्हणजे व्यायलाही तुमची मुलगी सुखात राहिली म्हणून हा कार्यक्रम तुमच्या व्यायाने आयोजित केला आणि त्यासाठी त्या आयोजन करण्यासाठी मार्गदर्शक आमचे सरपंच पोपटराव खाटीक पण होते त्याच्यामध्ये आणि लहुजी पाटील खाटीक, चंदू पाटील या संपूर्ण खाटीक परिवाराने जो कार्यक्रम आयोजित केला तो खरोखर अभिमानास्पद आहे आणि असा कार्यक्रम आयोजित करायला पाहिजे, कारण की माणसं कधीतरी जागरण गोंधळाचा कार्यक्रम करतात, हा कार्यक्रम करतात, परंतु त्या कार्यक्रमापेक्षा ज्या नोकरीवर किंवा ज्या कष्टावर आपण आपला प्रपंच सेट केला, आपल्या मुलांना चांगले संस्कार देऊ शकतो, जे रोजचे जीवनाचे ज्या वस्तू आहेत किंवा जीवन जगण्यासाठी जे काही उपयोग आहे त्या नोकरीच्या माध्यमातून मिळालं, शेवटपर्यंत आपण आपल्या परिवाराला संस्कार करू शकलो, आपला उदरनिर्वाह भागू शकलो. आणि नोकरीच्या नंतर मुंबईसारख्या सिटीमध्ये एक दिवस जरी जायचं म्हटलं तरी आपल्याला कंटाळा येतो. त्या सिटीमध्ये एक मराठी पाऊल रोवणं इतकं सोपं नव्हतं, नोकरी करणं तर सोपं नव्हतं, पण त्यांनी त्यांच्या दोन्ही मुलांना त्या ठिकाणी व्यवसाय उभा करून दिला. आज आपण आपल्या गावाकडल्या मुलाला जर म्हटलं काहीतरी व्यवसाय करा, आपल्याकडे भरपूर संधी आहेत, परंतु ते मुलं पुढे येत नाही. पण त्यांनी त्यांच्या मुलांमध्ये ते सामर्थ्य ठेवलं आणि त्यांना देखील व्यवसायामध्ये उतरवलं. नोकरीच्या मागं न लागता व्यवसाय हा कधीही चांगला आहे. नोकरी तुमच्या काळात पटकन मिळत होती, पण आताच्या काळात नोकरी मिळणं शक्य नाही. नोकरीची जागा असती एक आणि फॉर्म येतात 1 लाख, म्हणजे जुगाराचा तरी मटक्याचा आकडा लवकर लागेल, पण नोकरीचा आकडा काय लवकर लागायचा नाही. अशी परिस्थिती आजच्या काळामध्ये झालेली आहे आणि या काळामध्ये नोकरीच्या मागे
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.